सहकुटुंब सहपरिवार या मालिकेतील वैभवला तुम्ही ओळखतच असाल. हे कॅरेक्टर लोकांच्या अजूनही लक्षात आहे. या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतलेला आहे आणि याला आता बरेच दिवस झालेले आहे, परंतु वैभव हे नाव अजूनही लोकांच्या लक्षात आहे. वैभव म्हणजेच अभिनेता अमेय बर्वे आता कुठल्या मालिकेत परत दिसणार अशी याची हे जाणून घेण्याची उत्सुकता प्रेक्षकांना पडलेली असते. चला तर आज जाणून घेऊया अमेय बर्वेबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. अमेयचा जन्म 1994 साली पुणेमध्ये झाला. त्याने त्याचे शिक्षण पुण्यामधूनच पूर्ण केले. लहानपणापासून त्याला ॲक्टिंगची आवड तर होतीच, त्यामुळे त्याने काही थिएटर करायला सुरुवात केली. एवढंच नाही तर मालिका संपल्यानंतर आताही तो थिएटरच करत आहे. त्याचा सर्वप्रथम प्रेम थिएटरवरच होतं, त्यामुळे थिएटरपासून त्याने त्याच्या करिअरला सुरुवात केली. त्यानंतर त्याने प्रसिद्ध चित्रपट डार्लिंगपासून डेब्यू करायला सुरुवात केली. त्यानंतर त्याने सहकुटुंब सहपरिवार यामध्ये वैभवची भूमिका साकारली, जी खूप प्रसिद्ध झाली होती. त्याच्या अपोजिट साक्षी महेश गांधी होती. त्याच्या प्रेमाबद्दल जाणून घ्यायचं झालं तर साक्षी आणि अमेयमध्ये खूप चांगली फ्रेंडशिप आहे. दोघेही जण नेहमी इन्स्टावर एकमेकांच्या फोटोला लाईक आणि शेअर करत असतात. मात्र दोघांमध्ये प्रेमसंबंध आहे की नाही हा आता मोठा प्रश्न आहे. त्यामुळे वैभव सध्या सिंगल आहे असंच आपण समजूया. अमेय हा लवकरच आता एका मोठ्या प्रोजेक्टवर काम करत आहे. त्याने नुकताच सनी या चित्रपटामध्ये काम केलेलं होतं, परंतु हा चित्रपट एवढा गाजलेला नव्हता. त्याने आश्रय, रीता सन्याल यांसारख्या खूप गंभीर चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. नुकताच अमेय आपल्याला सुख म्हणजे नक्की काय असतं पार्ट 2 मध्ये सुद्धा दिसलेला होता. त्यामध्ये त्याने निगेटिव्ह भूमिका साकारलेली होती. काही वर्ष सहकुटुंब सहपरिवार या मालिकेमध्ये काम केल्यानंतर त्याने अचानक ती मालिका सोडली. आता त्याने मालिका का सोडली हा प्रश्नसुद्धा प्रेक्षकांना पडलेला होता, कारण त्याचं कॅरेक्टर लोकांना खूप आवडलेलं होतं. तेव्हा त्याने सांगितलं होतं की एका चित्रपटासाठी त्याने ती मालिका सोडली होती आणि तो चित्रपट सनी होता. परंतु सनी हा चित्रपट एवढा गाजला नाही, त्यामुळे अमेय परत आपल्याला सुख म्हणजे नक्की काय असतं मध्ये दिसला होता. तुम्हाला अमेय आवडतो का? कमेंट करून नक्की सांगा.